नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण रवीचे वृषभ राशीतील गोचर भ्रमण व त्याची मेष ते कन्या या सहा राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी सांगितले. आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तूळ ते मीन ह्या राशीच्या लोकांना येणारा आगामी एक महिना म्हणजेच वृषभ राशीच्या रवीचं गोचर कसं झालं हे सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला रवीविषयी थोडी माहिती देतो आणि ह्या रवीची जागतिक सामाजिक फळे काय मिळतील तेही सांगणार आहे. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा, जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून हा कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा असा सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रवीवरून आपण व्यक्तीचा आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, व्यक्तीचं आरोग्य, आयुष्य या सगळ्याचा विचार आपण रवीवरनं करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्याने रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, सत्ताधारी पक्ष, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एक महिना लागतो, म्हणजे हा रवी सर्वसाधारणपणे एका राशीत एक महिना राहतो. रवी गोचरीने जेव्हा आपल्या राशीला तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभ फलदायी. या उलट गोचरीने जेव्हा चौथा, आठवा, बारावा येतो त्यावेळी तो अशुभ फलदायी आणि प्रतिकूल फळ देणारा जातो आणि इतर स्थानामध्ये तो मध्यम फळ देतो. असा हा रवी पंधरा मे रोजी मेष या राशीतून वृषभ या शत्रूच्या राशीमध्ये प्रवेश करणार असून तेथे तो चौदा जून पंचवीस पर्यंत राहणार आहे. मात्र हा रवी एकटा एका वृषभ राशीमध्ये नाही, आपल्याला इतर ग्रहगोचरीचा विचार करून हे मासिक भविष्य सांगायचे आहे. आपण इतर ग्रहगोचरीचा विचार केला तर आपल्याला माहित आहे की आता वृषभ राशीमध्ये हर्षल आहे. या वृषभ राशीमध्ये आता रवी गेल्यामुळे पुढील एक महिना रवी आणि हर्षल अशा दोन पापग्रहांची युती होते. हा अशुभ योग आहे, लक्षात घ्या. आता कर्क राशीमध्ये मंगळ आहे, कर्क राशीच्या मंगळाच्या समोर मकर राशीमध्ये प्लुटो आहे. मंगळ प्लुटो प्रतियुती ही स्फोटक आणि विध्वंसक घटनेला पोषक ठरते. या प्रतियुतीमुळे भारत भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला, स्फोटक घटना किंवा आतंकवादी हमले तुम्हाला पाहायला मिळाले. आता रवी हर्षल युती होते आणि मंगळ प्लुटो प्रतियुती आहे. हे सगळं होत असताना या रवीवर कुंभ मीन राशीतल्या गुरु शनीची तिसरी दृष्टी आहे, म्हणजे या ठिकाणी रवी शनीच्या दृष्टीने आणि हर्षल बरोबर असल्यामुळे दूषित आहे. गुरु आता मिथुन राशीमध्ये जाणार आहे. कुंभ राशीमध्ये आता पंच एकोणतीस मे नंतर राहू जाणार आहे आणि सिंह राशीमध्ये केतू येणार आहे. बघा, एकोणतीस मे नंतर राहू केतूचं गोचर झाल्यानंतर त्यानंतर सहा जूनला आत्ता जो कर्क राशीमध्ये मंगळ आहे तो सिंह राशीमध्ये मंगळ जाणार आहे सहा जूनला. म्हणजे सहा जून नंतर पुढचे सत्तावीस किंवा चोवीस सव्वीस जुलैपर्यंत म्हणजे सरासरी दीड महिने सिंह राशीमध्ये मंगळ केतू अंगारक योग होणार आहे. ह्या मंगळ केतूची राहूची प्रतियुती होणार आहे.
त्या माझं असं मत आहे की हा योगसुद्धा विध्वंसक स्फोटक घटनेसाठी आत्तापेक्षा जास्त प्रतिकूल असणार आहे. म्हणजे सहा जून ते सत्तावीस जुलैपर्यंत हा काळ पुन्हा त्रासदायक असणार आहे. म्हणजे आत्ता जी जागतिक स्थिती आहे, बऱ्याच देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे, आतंकवादी हमले होणं, त्याच्या प्रत्युत्तरात आपण आत्ता काही हमले केले, अशा घटना पूर्ण जगभर चालू आहेत. हे सगळं ग्रहगोचरीमुळे होते, लक्षात घ्या. आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या अभ्यासाप्रमाणे सप्टेंबर महिन्यापर्यंत किंवा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत देशामध्ये, जगामध्ये अशाच घटना तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. नैसर्गिक संकट येतील किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणं किंवा अनेक देशामध्ये युद्ध सुरू होणं किंवा झालेली पाहायला तुम्हाला या काळामध्ये मिळतील, हे लक्षात ठेवा. रवीच्या बेसिक माहितीनंतर आपण हे आता पंधरा मे ते चौदा जून पंचवीसपर्यंत वृषभ राशीतील गोचर रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय त्याचबरोबर सर्वसामान्य फळे काय मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. एक एक भाकीत लक्षात घ्या. मी मागील रवीच्या गोचरमध्ये हिंसक आंदोलने किंवा हिंसक घटना, स्फोटक घटना किंवा हमले होतील, त्यातून सरकारची डोकेदुखी वाढेल असं मी सांगितलं होतं. चौदा एप्रिल ते पंधरा मेपर्यंत वीस एप्रिलला आतंकवादी हमले झाले, त्यातून सरकारची डोकेदुखी वाढली, हे बाकीत खरं झालं, लक्षात ठेवा. तसं येणारा काळसुद्धा फारसा चांगला नाही. रवी हा हर्षल बरोबर आहे आणि त्याच्यावर शनीची दृष्टी आहे, म्हणजे हाही काळ सरकारसाठी किंवा सत्ताधारी पक्षासाठी फारसा चांगला नाही. त्यामुळे रवी हा दूषित असल्याने सरकार, सत्ताधारी पक्ष, धार्मिक पक्ष किंवा धार्मिक संघटना यांना हा काळ प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. विस विध्वंसक आणि स्फोटक घटनेमुळे सरकारची डोकेदारी डोकेदुखी पुन्हा वाढणार आहे. काही अविचारी युद्धासारखे किंवा हमले करण्यासारखे निर्णय सरकारकडनं येणाऱ्या काळात घेतले जातील. याचाच अर्थ जरी आता शस्त्रसंधी किंवा बंदी जरी झाली असेल आणि युद्ध शमलं जरी असेल तर पाकिस्तानच्या कुरापती पुन्हा वाढण्याची शक्यता या ग्रहमानामुळे दिसते. कदाचित येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आतंकवादी हमले किंवा घुसखोरी, सीमेवर गोळीबार अशा घटना पाकिन पाकिस्तानाकडून झालेल्या पाहायला मिळतील. पाकिस्तानाच्या परत कुरापती येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहेत आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताला मात्र यावेळी कठोर कारवाई करावी लागेल आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये सत्तावीस जुलैपर्यंत ही सगळी ग्रहस्थिती त्यासाठी पोषक ठरणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पंधरा जूनपर्यंत म्हणजे चौदा मे ते पंधरा जूनपर्यंत राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक क्षेत्रातील एखाद्या मोठ्या व्यक्तीचा मृत्यू होण्याची शक्यता या काळात राहील किंवा मृत्यू घडण्याची शक्यता राहील. त्यानंतर धार्मिक स्थळे किंवा धार्मिक कार्यक्रमामध्ये या काळामध्ये काही ठिकाणी दंगल होणे, हमले, घातपात, आगीच्या घटना इत्यादी या काळात होण्याची शक्यता राहील.
पापग्रहांच्या अशुभ योगामुळे किंवा युद्धजन्य स्थितीमुळे शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड होईल. बऱ्याच लोकांचं या काळामध्ये आर्थिक नुकसान होणार आहे. रवी हर्षल आणि शनी राहू युतीमुळे आणि मंगळ प्लुटो प्रतियुतीमुळे काही ठिकाणी मोठे विन विमान अपघात होणे, वाहन अपघात होणे या काळात संभवतं. विशेषतः हा काळ स्फोटक हमले, अपघात, भूकंप, जाळपोळ, दंगल तर काही ठिकाणी पूर येणे यासाठी येणारा काळ पोषक ठरणार आहे पंधरा जूनपर्यंत. थोडक्यात हा काळ नैसर्गिक संकटासाठी पोषक ठरेल. विशेषतः एकोणतीस मे ते पंधरा जून हा कालावधी वरील घटनासाठी जास्त पोषक ठरेल. रवीच्या या बेसिक माहितीनंतर किंवा जागतिक राजकीय फळानंतर आता आपण पंधरा मे ते चौदा जून पंचवीसपर्यंत या गोचर रवीची तूळ ते मीन या सहा राशीच्या लोकांना काय फळे मिळतील किंवा हे मासिक हा महिना कसा जाईल या लोकांना मी तुम्हाला सांगणार आहे. सुरू करूया आपण तूळ राशीपासून. तूळ राशीच्या अष्टम स्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि कष्ट देणारं जाणार आहे. कारण का का तर चौथा, आठवा आणि बारावा रवीचं गोचर प्रतिकूल असतं. मात्र तूळ राशीच्या लोकांना आता पंधरा मे नंतर गुरुचं गोचर चांगलं होतं आहे, शनीचं गोचर चांगलं होतं आहे, बाकी ग्रह गोचर चांगलं आहे, मात्र हे रवी मात्र एक महिना या लोकांना त्रास देऊ शकतो. लाभेश रवी हा अष्टमात येत असल्यामुळे विपरीत राजयोग होणार आहे. त्यामुळे आर्थिक बाबतीत हा रवी अतिशय शुभफलदायी असणार आहे. म्हणजे लाभ स्थानाचा मालक होऊन तो अष्टमसारख्या अचानक धनलाभाच्या स्थानात येतो. त्यामुळे एक गोष्ट चांगली आहे, मात्र ह्या लोकांना आर्थिक बाबतीत चांगला जाणार आहे. काहींना या रवीमुळे येणाऱ्या एक महिन्यामध्ये अचानक धनलाभ होणं किंवा कमी श्रमातला पैसा मिळणं संभवतं. पैशाच्या बाबतीत हा रवी जरी चांगला असला तरी अष्टमातील रवी हा आरोग्याच्या बाबतीत त्रासदायक असतो. त्यामुळे या रवीमुळे काहींना आरोग्याच्या समस्या, शारीरिक कष्ट, गुप्त चिंता राहणं इत्यादी राहील. त्यामुळे या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे, अन्यथा त्यातून त्यांना मनस्ताप किंवा मोठे खर्च होणं इत्यादी संभवतं. राजकारणी लोकांनी तसेच सरकारी नोकरदारांनी या काळात पैशाचे व्यवहार करताना फार काळजी घ्या, अन्यथा काहींना मानहानी, बदनामी, मनस्ताप, दंड, शिक्षा किंवा क्वचित नोकरी जाणं अशाही घटना घडू शकतात. दोन नंबरचे व्यवहार करताना काळजी घ्या. स्वतःच्या आरोग्याबरोबर येणारा आठवा रवी हा जोडीदाराचं आरोग्यही बिघडवणार आहे, त्यामुळे जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. थोडक्यात हा आठवा रवी तूळ राशीच्या लोकांना शरीर कष्ट, अनारोग्य, गुप्त चिंता, मानसिक अस्वस्थता, शत्रुबाधा इत्यादी देणारा जाईल. रवीचं गोचर पंधरा मे पर्यंत प्रतिकूल असले तरी शनी आणि गुरुचं गोचर ह्या राशीला उत्तम होत असल्याने या लोकांचा आता भाग्योदय होणार आहे. विशेषतः पंधरा जून नंतरचा काळ ह्या लोकांसाठी अतिशय उत्तम आणि प्रगतिकारक असणार ही एक आनंदाची गोष्ट आहे. फक्त येणाऱ्या एक वर महिन्यामध्ये ह्या लोकांनी काळजी घ्या. कोणते दिवस यांना अशुभ जातील तर विशेषतः अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे व चार पाच जून हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घाईगडबडीमध्ये या दिवशी घेऊ नये.
पुढची रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानातून होणारं शनी रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत या राशीच्या लोकांना नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने अनुकूल, मात्र वैवाहिक बाबतीत प्रतिकूल जाणार आहे. काहींचे जोडीदाराशी वाद होणं, कलह होणं, त्यातून वैवाहिक जीवनामध्ये मोठ्या अडचणी निर्माण होण्याची शक्यता राहील. जोडीदाराचं आरोग्य या काळामध्ये बिघडण्याची शक्यता राहील, कारण वृश्चिक राशीला गुरु, राहू, शनी या सर्वच ग्रहांचं गोचर या काळात प्रतिकूल असल्याने वरील त्रास जास्त होणे संभवतं. विशेषतः या लोकांना पंधरा जून पंचवीसपर्यंत काळ प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल. या काळात कौटुंबिक, शारीरिक, मानसिक, वैवाहिक बाबतीत या लोकांना त्रास होणं संभवतं. एकतीस मे ते पंधरा जून हा काळ या लोकांना जास्त अशुभ जाईल. सप्तमातील रवीमुळे पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत काहींना जवळच्या लोकांशी तसेच भावंडांशी वादविवाद होऊन दुरावा होणं संभवतं. काहींना डोकेदुखी, पोटदुखी, दुःख, प्रवासात त्रास होणं तसेच मानसिक अस्वस्थता राहणं या काळात संभवतं. मात्र असं असलं तरी दशमेश रवी सप्तमात येत असल्याने नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने काहीतरी अनुकूल आणि चांगल्या घटना बघायला मिळतील. कोणते दिवस यांना खराब जातील तर विशेषतः एकवीस, बावीस, एकोणतीस, तीस मे व सात आठ जून हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये या दिवशी घेऊ नये. पुढची रास धनुरास. धनुराशीच्या षष्ठ स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण ते पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि प्रगतिकारक जाणार आहे. बघा, धनुराशीच्या लोकांना सहावं सहावं रवीचं गोचर चांगलं असतं. गुरु आता या लोकांना चांगला होतोय, म्हणजे धनुराशीला आता चांगला काळ सुरू होतोय. या काळात शत्रुनाश, धनलाभ होणं, प्रत्येकामध्ये यश मिळणं, सफलता मिळणं या लोकांना संभवतं. हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळेल, मनासारखी लोकांची प्रगती होईल. राजकारणी लोकांना या काळात यश मिळेल. काहींना या काळात सुख, आनंद आणि उत्तम मानसिक सौख्य मिळेल. काहींना कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं किंवा स्वकर्तृत्वामध्ये वाढ होणं संभवतं. काहींचा नोकरीतून भाग्योदय संभवतो. काहींना या काळात नवीन नोकरी मिळण्याची शक्यता राहील. मात्र असं असलं तर षष्ठातील रवी हर्षल अशा पापग्रहामुळं आरोग्याची तक्रारी किंवा आरोग्य बिघडण्याची शक्यता या लोकांची राहील. या राशीच्या लोकांना आता शनीच्या पनोतीसुद्धा प्रतिकूल सुरू असल्याने येणाऱ्या काळामध्ये कौटुंबिक, मानसिक, शारीरिक त्रास होणं संभवतं. त्यामुळे आर्थिक नियोजन करून ठेवा. गुरुचं, राहू आणि केतूचं गोचर आणि सध्या रवीचं गोचर पुढील एक महिना उत्तम असल्याने या लोकांच्या आता धाडसामध्ये, पराक्रमामध्ये वाढ होईल. रखडलेली कामे मार्गी लागतील. सरकारी कामातून मोठं यश मिळेल. व्यवसायामध्ये मोठी प्रगती होईल आणि यांना अर्थप्राप्ती चांगली होईल. म्हणजे आगामी एक महिना धनुराशीच्या लोकांना अतिशय जोरदार जाणार आहे. कुठले दिवस विशेषतः खराब जातील तर विशेषतः तेवीस, चोवीस, एकतीस मे व एक, दहा, अकरा जून हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये या काळात किंवा या दिवशी घेऊ नये.
त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या पंचम स्थानामध्ये होणारे रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि शारीरिक कष्ट देणारं जाणार आहे. का तर पाचवं गोचर हे थोडंसं मध्यम फलदायी असतं. काहींना संतती सौख्य मनासारखं मिळ न मिळणे संभवतं. मुलांचं आरोग्य या काळात बिघडण्याची शक्यता राहील. काहींना धनहानी तसेच गुप्तचिंता यापासून त्रास संभवतो. मानसिक स्थिती या लोकांची खराब आणि चिंताग्रस्त राहील, विशेषतः तेवीस मे नंतर. सतत चिडचिड, अस्वस्थता या लोकांची राहील. काहींचे राजकीय अधिकाऱ्यांशी वादविवाद, मतभेद होण्याची या काळात शक्यता राहील. प्रवासात दुर्घटना संभवते, यासाठी या लोकांनी वाहने जपून चालवावीत. अष्टमेश रवी पंचमात येत असल्याने काहींना या काळात शेअर्स, सट्टा, लॉटरी, ट्रेडिंग या माध्यमातून चांगला पैसा मिळेल. काहींना अचानक धनलाभ होणं संभवतं. कमी श्रमातला पैसा मिळण्यासाठी हा रवी पोषक ठरेल. कोणते दिवस खराब जातील तर विशेषतः सोळा, सतरा, पंचवीस, सव्वीस मे व दोन तीन जून हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे ह्या लोकांना जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये ह्या दिवशी घेऊ नये. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत या राशीच्या लोकांना कौटुंबिक आणि मानसिक बाबतीत त्रास देणारे जाणार आहे. काहींना या काळात मानसिक अस्वस्थता, चिंता, आर्थिक अडचणी इत्यादी जाणवतील. चतुर्थातील रवीमुळे या रवीमुळे कौटुंबिक वाद, कलह वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे सुख समाधान मनासारखं मिळेलच असं नाही. मात्र काहींना नवीन वाहन आणि वास्तू खरेदीची इच्छा या काळात प्रकर्षाने निर्माण होईल, तर काहींना यांची प्राप्ती होणं संभवतं. एकोणतीस मे नंतर पती पत्नीमध्ये वादविवाद, मतभेद या काळात राहतील. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच स्वतःचं आरोग्यही बिघडण्याची शक्यता राहील, त्यामुळे आपल्याही आरोग्याची काळजी घ्यायला लागेल. या रवीमुळे पंधरा मे नंतर काहींना रक्तदाब, हृदयविकार, थकवा, घसा, गळ्याचे आजार होणं या काळात संभवतं. या रवीमुळे हाती घेतलेल्या कामामध्ये विलंब, अडचणी, अपयश येणं संभवतं. व्यवसायामध्ये नुकसान या काळात होऊ शकतं. थोडक्यात चौदा जूनपर्यंत या चतुर्थातल्या रवीमुळे ह्या लोकांना मानसिक व कौटुंबिक सुखामध्ये बाधा आल्याने मानसिक अस्वस्थता, दुःख राहील. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे तेवीस मे नंतर यांच्या अडचणीमध्ये वाढ होईल. पंचमात आलेला गुरु मात्र ह्या राशीच्या लोकांना चांगला आहे. त्या पंचमातील गुरु हा जरी रवीचं गोचर खराब असलं तरी अडचणी जरी आल्या तर त्यातून अडचणीतून मार्ग दाखवायचं काम हा गुरु नक्की करणार आहे आणि ह्यांच्या आर्थिक उत्पन्न वाढवणार आहे, नशिबाची साथ देणार आहे. गुरु उत्तम असल्यामुळे फारसा त्रास होणार नाही. कोणते दिवस खराब जातील ते विशेषतः अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे व पाच, सात, चौदा, पंधरा जून हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घाईगडबडीमध्ये या दिवशी घेऊ नये. त्यानंतर राशीचक्राची शेवटची रास म्हणजे मीन रास. आता मीन राशीला बाकीचं गोचर जरी खराब असलं तरी येणाऱ्या एक महिन्यामध्ये रवीचं गोचर मात्र उत्तम आहे. तर मीन राशीच्या तृतीय स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण पंधरा मे ते चौदा जूनपर्यंत या राशीच्या लोकांना काही बाबतीत अनुकूल आणि कर्तृत्वात वाढ देणार जाईल, वाढ करणार जाईल. या राशीला इतर ग्रह गोचर जरी प्रतिकूल असली तरी पंधरा जूनपर्यंत तृतीयातील रवीमुळे या लोकांचा बराच त्रास कमी होईल आणि काही शुभ फळांची प्राप्ती या लोकांना होईल. तृतीयातील गोचर रवीमुळे पंधरा जूनपर्यंत या लोकांना काही जोरदार शुभफळ मिळतील. विशेषतः हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणं, रखडलेली कामं मार्गी लागणं, सरकारी कामामध्ये यश मिळणं, आर्थिक लाभ होणं, शत्रूचा नाश होणं, रोगनाश होणं इत्यादी संभवतं. धाडस आणि कष्ट जर या लोकांनी वाढवलं त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आर्थिक लाभ चांगले होण्याची शक्यता राहील. या लोकांना आता तिसऱ्या रवीमुळे लांबचे प्रवास होणे, स्थलांतर होणं किंवा परदेशगमन होणं या काळात संभवतं. काहींना नवीन नोकरी मिळणं किंवा नोकरीसाठी प्रवास होणं संभवतं. कुठले दिवस या लोकांना त्रासदायक जातील तर विशेषतः वीस, एकवीस, बावीस, एकोणतीस, तीस मे व सात आठ जून हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं लागेल. कोणताही निर्णय घाईगडबडीमध्ये या दिवशी या लोकांनी घेऊ नये. अशा प्रकारे मी तुम्हाला या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तूळ ते मीन या सहा राशींना हे रवीचं गोचर कसं झाले मी सांगितलंय. काही राशीच्या लोकांना हे गोचर खूप छान आहे, मात्र ज्या राशीच्या लोकांना हे गोचर प्रतिकूल आहे त्यांनी काय उपाय करायचे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. ते उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला अशुभ फळे कमी मिळतील. पहिला उपाय लक्षात घ्या की गायत्री मंत्राचा जप रोज सकाळी अकरा रोज सकाळी अकरा वेळा मनातल्या मनात करावा. दुसरा एक ग्रंथोक्त मंत्र आहे, जपा कुसुम संकाशम काश्यपेम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणोतो अस्मिन दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना मोठा मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांना एक छोटा मंत्र देतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्या नमा किंवा ओम घृणीही सूर्या नमा याही मंत्राचा एक माळ रोज जप करा, नक्की फायदा होईल. त्यानंतर रोज सकाळी सूर्याला अर्घ द्या, जमलं तर सूर्यनमस्कार घाला, तुम्हाला नक्कीच आरोग्य आणि मानसिक स्थिती चांगली राहील. अशा प्रकारे मी तुम्हाला रवीचं गोचर सगळं राशींना सांगितलं आहे. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, आप्तेष्ट यांना शेअर करायला विसरू नका. एक निवेदन अजून करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण अशाच एखाद्या गोचर व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.